दरम्यान सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी ती म्हणजे भारताचं पुढचं उत्तर आता नौदल देणार आहे. भारताची तिन्ही दलं प्रतिउत्तरासाठी सज्ज आहेत. पाकड्यांवर तुटून पडणार असल्याचं भारतानं म्हटलेलं आहे, कारण आता भारताची तिन्ही सैन्य दलं सज्ज झालेली आहे. भारताचे तिन्ही दलं प्रतिउत्तरासाठी सज्ज झालेले आहे, कारण पाकड्यांकडून प्रयत्न करण्यात आला हल्ल्याचे आणि त्यानंतर आता भारत सुद्धा सज्ज आहे. भारताची जी तिन्ही सैन्य दलं आहेत ती सज्ज आहेत. भारताचं पुढचं उत्तर आता नौदल देणार आहे. तर आपण पाहतोय सध्या भारत आणि पाकमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्याचबरोबर पाकड्यांकडून हल्ल्याचे प्रयत्न करण्यात आले आणि हाच याच हल्ल्याचे प्रयत्न भारतानं हाणून पाडलेले आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, आता भारताचं पुढचं उत्तर नौदल देणार आहे. भारताची जी तिन्ही दलं आहेत ती प्रतिउत्तरासाठी सज्ज आहेत. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे. काल पाकिस्तानने काहीसं खोड काढण्याचा प्रयत्न केला, परंतु या सगळ्याच्या माध्यमातून पाकिस्तानची चांगली जिरलेली जी आहे ती आपल्याला पाहायला मिळाली. कारण का अवघ्या दोन तासामध्ये सर्व यंत्रणा वापरून देखील पाकिस्तान आपल्यापर्यंत पोहोचू शकला नाही. काही प्रमाणामध्ये पंजाब असेल, राजस्थान असेल किंवा आजूबाजूच्या बॉर्डर परिसरामध्ये पाकिस्तानने शिरण्याचा प्रयत्न केला, परंतु तो प्रयत्न आपण हाणून पाडलेला होता. काही काळ आपले केवळ वायुदळ जे आहे ते या सगळ्यासोबत संघर्ष करत होतं, परंतु काही काळानंतर पाकिस्तान ऍक्टिव्ह झाल्यानंतर आपण जे आहे ते विक्रांत अरबी समुद्रामध्ये उतरवलं आणि त्यानंतर नौदलाच्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई करण्यात आल्या. कराचीचं पोर्ट जे आहे ते आपल्याकडून उद्ध्वस्त करण्यात आलं आणि त्यानंतर आता नौदल असेल किंवा इतर यंत्रणा असतील किंवा तिन्ही दल असतील ही मोठ्या प्रमाणामध्ये ऍक्टिव्ह झालेली आहेत आणि या तिन्ही दलांच्या माध्यमातून आता पाकिस्तानला चांगला जो आहे तो धडा शिकवणार असल्याची माहिती समजते. कारण का जर का पाकिस्तानने आता पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं, परत तसेच पुन्हा एकदा जर काही फोड करण्याचा प्रयत्न केला तर या तिन्ही दलांच्या माध्यमातून चोख प्रत्युत्तर जे आहे ते पाकिस्तानला दिलं जाणार आहे.
जी
आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे पाक व्याप्त काश्मीरसाठी मोठ्या प्रमाणामध्ये हालचाली ज्या आहेत त्या काही तासांमध्ये सुरू होऊ शकतात आणि या हालचाली जर सुरू करायच्या असतील तर तिन्ही दलांचं मोठं यश जे आहे ते मिळणार आहे आपल्याला, कारण का या तिन्ही दलांची ताकद खूप मोठी आहे.
जी
त्यामुळे या तिन्ही दलांच्या माध्यमातून पाक व्याप्त काश्मीरसाठी देखील प्रयत्न केले जात आहेत का आगामी काळामध्ये, हे पाहणं महत्त्वाचं आहे.
जी
कारण का ही ती चांगली संधी आहे ज्या माध्यमातून पाक व्याप्त काश्मीर आपण पुन्हा एकदा मिळवू शकतो. त्यामुळे या तिन्ही दलाच्या मदतीने मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारच्या कारवाया भविष्यामध्ये केल्या जाऊ शकतात, अशा प्रकारची शक्यता सध्या आपल्याला पाहायला मिळते. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.